तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज हाफ डे घेतलाय कारण भरपूर कंबर दुखत होते भाई, त्यामुळं भाई पाऊस आला, पाऊस कसला वाचलोय बघा भाई, खतरनाक विषय. तो आज हाफ डे घेतलाय आणि आलेलो आहे घरी. अंकिताला पण सांगितलेलं भाई कंबर दुखते, तर आज मी आलोय घरी. तर ती माझी बिचारी ती माझ्या आधी आली घरी. तिने खायला बनवले आणि मेन म्हणजे मी तिच्यासाठी निलंगा पण घेऊन आलो कारण तिला खूप आवडतो. सो आता वरती जाऊया आणि पहिलं तर आधी आराम करू बाई. Rest is necessary, compulsory, mandatory, mind blowing, fantastic. Oh my god, oh my oh my god one, oh my god two. मी मी फक्त दोन दोन तास झोपलो. या माझ्या लेकीसोबत काय घडलं बघा.
यार थांब, मला घाबरलं मी बरं काही ना
ओपो इकडे बघ, ऐ इकडे बघ, ओप इकडे बघ,
हे नको दाखवू.
हे काय केलं?
चल ओप. हो का, ह्या ह्या बाईने गेलंय. मी जर दोन तास नुसतं झोपलोय.
अरे घाबरलं म्हणलं कुठलं कुत्रं आले बाहेरून घरावरती.
हे माझ्या पोरीसोबत काय झालं बघा.
हो, हे काय झालं तुझ्या बाहेर
ओपो इकडे बघ, चला चला यम यम. हा बघा,
यार? शेट शेट यार,
अरे तिने पुढची कापून नाही दिली, कापायचेच सगळे, स्टेप बाय स्टेप काप.
हे माझे केस कापा यार, हिला का असं करतो प्लीज.
स्टेप बाय स्टेप मधली पहिली स्टेप चुकली
अरे माझे केस कापा माझे.
बघ की, स्टेप बाय स्टेप मध्ये पहिली कसं वाटतंय आई कशी.
उंदीर नाही ना चावलं हिला.
बाबा इकडे बघ, चला चला
अतिशय पश्चाताप होतो तिला.
अबो चल. बाई काय करून टाकलं ग बाई, बाई ग माझी बाई ग, केस कापली टकली झाली. हो, तिला पण आवडलं ना बाई, तिला पण आवडलं ना.
बघ, तिला पण आवड आवडलेलं. बघ चेहरा पडला तिने, चेहरा तर पाडला.
चेहरा ना चेहरा पाडला ना पडला, चेहरा सोललाय तिचा. काय म्हणणं आहे तुझं चेहरा सोलण्यावर?
शपथच मी ओळखलेलंच नाही हिला.
तुला काय
मला वाटलं दुसरं कोण आणले.
दोन तासाच्या झोपेत त्याने काय केलं बघा हिने हिने
ती बघणं पण झालं इकडे तिकडे. मला कळलं, तू टेन्शन घेऊ नको, मी तुला वाचवायला चालते.
असं केलं तर होप्याने ह्या ह्याची खरी तशी केस कापली पाहिजे.
कसं दिसत
काही टकली बनायला लागली बाई.
असं वाटतं कोणीतरी नाक धरून असं ओढलं ते.
अरे पण बरोबर बघ की इथलीच केस कापले, सपाट झालेत. खरी ह्याची केस कापायला पाहिजे. हो हे हे मांजराची.
हे जर नाही, हे तर मी तर म्हणतो आत्ताच स्कूल आहे लोकल.
सोडला सोडलाच बाय. तू काल का आला नाही त्या आद्या बिद्या? हो का, कसं करतो?
अरे गाडी नाही का काय, म- मला वैताग आलाय त्या लाईनचा खरंच. मी
आज बंद आहे ना ऑल ओव्हर.
तीन आज तिसरा दिवस आहे स्ट्राईक.
तर मॅडमने आमचे पराठा बनवलेला आहे, धपाटा. सॉरी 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 गाईज.
बरं झालं फोन केला, नशिबात होता.
होय, कसं झालंय शारे संजय?
म्हणून काय, एक नंबर.
एक नंबर.
म्हणून फोन करायचं कधी पण, कसं आहे काय विचारायला लगेच असं भेटतं.
तर धपाटा झालेला आहे विषय. धपाटा तर खाऊन बघूया, टेस्टिंग मारूया. आणि हे बघा, असं वाटलं कोण वाटतंय संजय? कोण?
ती मला वाटलं तिची आई आणली तुम्ही आणि पप्प्याला आतमध्ये ठेवली.
अरे रे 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 वाईट. सो आता मॅडम गेले आहेत पार्लरला. मग आपण मॅडमची वाट बघायला लागलोय मी. पाच मिनिटात होईल तिथं, तोपर्यंत बाहेर आहे. आता बघा हे समोर पार्लर आहे. मग मॅडम आले की आपण आता कर्वेनगरमध्ये निघणार आहे. आणि कर्वेनगरमध्ये खूप दिवसांनी चाललोय, म्हणजे आपण अति दिवसांनी, खूप दिवस झालं गेलो नाही. मग कर्वेनगर जाऊ. मिलन पण आलाय. मिलनला जर मिलन जर फ्री असेल तर मिलनला भेटू, नाहीतर मग परत हॅऱ्या आणि आद्याच असणार आहे, दोघंच असणार आहेत. बघू आता मॅडम कधी येतात ते.
काय? <laughs>
सुंदर दिसतेस.
बर, thank.
हे पोरग बघा किती, हे पोरग इतक्या वेळच इथं बसले समोर. कोण दादा मिळल्या? बर, हो एवढा वेळ इथं बसलाय, आम्ही इथं बसलोय. <laughs> ते दुसरं कुठे?
तो बाहेरच आहे.
हा बघा, ह्यो एक समोर आलाय. भाई आम्ही सगळे अर्धा तास झालं इथंच आहे सगळे. कधी किती मिनिटं झाले आपल्याला? पंधरा वीस मिनिटं.
आपण येऊन अर्धा तास झाला. हे बहुतेक पाच दहा मिनिट.
पण हा मग तेव्हापासून इथं ब्लॅक टी शर्ट आहे की.
हो का?
हा,
अय्यो.
आणि आमचे पान चोके बघा आले. डाडाडा डाडाडा चालूच आहे.
अरे बाळा, असं इथं का बसलाय?
अरे तो तेव्हा तेव्हापासून तिथं बसले, तेव्हापासून आम्ही इथंच बसलोय.
मग तो तुमचा काय कॉन्टॅक्ट नाही झाला का?
नाही, मी म्हणलं आल्या फोन करल.
फोन करायचं ना आलाय तर.
शी. काय झालं?
आता सुंदर दिसतोस तू.
हा, अरे thanks.
असं काय?
तर आम्ही चौघ हा सोडून आम्ही तिघं गेले वीस मिनिटं एकाच ठिकाणी बसून होतो, पण कोणाला माहित नव्हतं की कोण कुठं बसलाय. त्याच्यातला हा मोठा पराक्रम आहे आमचा.
आणि एकमेकांना.
आणि एकमेकांनाच भेटायला आलोय आणि जेव्हापासून तिथं बसलोय तेव्हापासून आम्ही तिथंच बसलोय त्याच्या मागं. का साक्षात्कार झालेला आहे मिलन राठोडला आणि तो आमता पासला गेलता.
अहमदाबाद अहमदाबाद अहमदाबादला गेलता.
आमता पासला.
अहमदाबाद अहमदाबाद अहमदाबाद
आ
अहमदाबाद नाही रे, हमता पास.
कुठल्या ट्रेकला गेलता तू?
हमता पास.
अहमदाबाद.
कसं झालं तुझा ट्रेक?
खूंखार
<laughs>
वादळी होता माझा ट्रेक.
वादळी होता का एकदम?
वादळी हिमालयी.
मी लोकांना सांगितलं स्पितीला गेलाय तू.
भीती नाही रे, हमता पास.
हमता पास. हे जॅकेट आहे हॅऱ्याचं स्वेटर. काल त्याला भेटायला गेलेलो, बेकार थंडी होती त्यामुळं हे दिलेलं. भारी आहे, त्याची कपड्याची चॉईस खूप भारी असते. आपल्यासोबत आज आहेत सिद्धांत भाऊ कांबळे. सिद्धांत भाऊ कांबळेबद्दल सांगायचं झालं तर सिद्धांत भाऊ कांबळेबद्दल सांगायचं झालं तर सिद्धा ना, मी हडपसरमध्ये क्लास घेत होतो तर तिथं सिद्धांत भाऊ कांबळे खिडकीतून रडत रडत आत बघत होता, असा असं बघत होता की काय चाललंय. मी आपला आत five six seven five six seven eight करत शिकवत होतो. मग अचानक माझी बाहेर नजर गेली. मी म्हणलं कोण आहे? मग तो असं गरीब नजरेनं असं आत बघत होता. मला दया आली खूप. मी त्याला आत घेतलं. म्हणलं काय झालं बाळा? तो म्हणलं मला पण डान्स शिकायचा आहे. मी म्हणलं तुझ्याकडे पैसे आहेत का? तो म्हणला नाही, पण मला डान्स शिकायचा आहे. मी स्टाईल पिक्चर बघून आलो, मला आयुष्यात काहीतरी करायचं आहे. तेव्हा त्याचं वय सहा सात असेल. मग त्याला म्हणलं, मग मी मी खूप मी खूप मोठ्या मनाचा आहे, खूप मोठ्या मनाचा आहे मी. तर मी त्याला मी आत घेतलं. त्याला म्हणलं खाली बस, मी कसा डान्स शिकवतो ते बघ. तो म्हणला की मला थोडा थोडा डान्स येतो. म्हणलं तुझा शहाणपणा तुझ्यापाशीच ठेव. त्याला खाली बसवलं. मी ते पूर्ण स क्लास घेतला आणि त्याला म्हणलं तुला हे करायचं आहे? तो म्हणलं हो मला हे करायचं आहे. मग मी त्याला मी म्हणलं ठीक आहे, मी तुला फाय सिक्स सेवन एट शिकवतो. तो म्हणलं तुमचे उपकार मी आयुष्यभर नाही कधी विसरणार. तर मग आज मग त्याचं एज्युकेशन करत करत तो डान्स केलं, त्यांनी ग्रॅज्युएशन केलं, तो डान्स करतच होता. परत मी मध्ये पुण्यात नव्हतो तर तो रोज रात्री रडून फोन करायचा, सर मला तुमची खूप आठवण येते. मी म्हणलं असू दे रे, तू फाय सिक्स सेवन एट म्हणत जा. मग गेले आता तो आता तेवीस वर्षाचा आहे. त्याला मी सहा वर्षापासून ओळखतो. गाईचं दूध पाजून त्याला मोठं केलं आहे मी गाईज. त्याला कसं सांभाळलं आहे माझं मलाच माहिती आहे, माझं मलाच. म्हणजे हे सांगताना डोळे भरून यायला लागले. तर तेव्हापासून आहे माझ्यासोबत. तर तो आता येणार आहे. तो म्हणला सर मला तुमची खूप आठवण येते. तो काल रात्री एवढा जोरात रडला, एवढा जोरात रडला की चड्डीतच चिराकला. शिट. हा
मुंगूस मुंगूस.
कशी केले? अरे मी इथं फक्त दोन तास झोपलोय, दोन तास. दोन तासात कायच्या काय झाले.
दिसायला लागली डेंजर.
मला तर ते ससाच वाटते हो, मला तर ते ससाच. मी भाई मी म्हणलं आबा काय करून टाकलेस या पोरीचा तरी दोन तासात.
कसले वाटते ना मी वेगळंच प्राणी वाटते कुठलं तर.
पहिला तू, तुझ्या तू, तिच्या तू, घुस वाटायला लागले घुस.
अं, ते अं, ते ना पुढचं अं, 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 सत्य लपवू शकत नाही. मी खरा दिसतोय का नाही, मी भारी दिसतोय का नाही, सत्य तुमच्या समोर आहे. हे फोटो, हे हे लुक सत्य तुमच्या समोर आहे. मी भारी दिसतोय का नाही.